हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. लिंबू न वाफवता, तेल न वापरता बनवूया लिंबाचे चटपटीत लोणचे. अशा प्रकारे आपण हे एकदम पातळ सालीचे असे लिंब घेतलेले, अशा पद्धतीचे लिंब घ्यायचे आणि त्याचे आता आपण 8 भाग करून घेणार आहोत. प्रकारे आडवं लिंबू कापायचे आणि त्यामधून अशा आल्हाद अशा बिया काढून घ्यायचे. आडवं लिंबू कापल्यामुळे बिया अलगद निघतात. आता त्याचे आपण 8 भाग करून घेऊया. आपले हे सगळेच लिंबू कापून झालेले आणि बिया सुद्धा अशा अलगद बाजूला झालेल्या आहे. गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे. ते 1.75 चमचे मीठ टाकून घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद. आता हे सगळं व्यवस्थित असं गरम करून घेऊया आणि गॅस बंद करून टाकायचा. आता आपण थोडी मिक्स करणार आहे तर ते त्यामध्येच असं गार व्हायला ठेवायचं. लिंबाच्या फोडी आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. म्हणजे मीठ आणि हळद, हिंग सगळं व्यवस्थित असं लागेल. ह्या फोडींना हळद आणि मीठ लागलेले आहे तर आता ह्या आपण काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थितपणे भरून ठेवूया आणि रोज हलवून द्यायच्या त्या. अशा पद्धतीने बाटलीत ठेवल्यानंतर इथपर्यंत हे लोणचं दिसत आहे. ते मऊ होईपर्यंत आपण त्याला रोज हलवून घेऊया. 5-6 दिवसापूर्वीच हे लिंबाला मीठ लावून ठेवलेलं होतं आणि अशा पद्धतीने मस्तपैकी ते मुरले. आता हे बघा, अशा पद्धतीने छान असं मऊ झालेलं आहे ते. त्याची पूर्ण साल व्यवस्थित अशी मऊ झालेली आहे, तुकडा पडतोय. तर ते आपण एका भांड्यामध्ये आधी काढून घेऊया. आज आपण बनवत आहोत बिगर वाफेचं आणि बिगर तेलाचं लोणचं. अरे पूर्ण लिंबाच्या फोडी एका बाउलमध्ये काढून घेऊया. कढई तापत ठेवली आहे तर त्यामध्ये आपण प्रथम मसाला भाजून घेणार आहोत. त्यासाठी 4 मिरी घेतलेली आहे मी, 3 लवंगा, 5-6 मेथीचे दाणे घेतलेले. हा मसाला तसा थोडाच वापरायचा आहे. त्यानंतर 1 चमचा बडीशेप, 1 चमचा जिरे. हे मीडियम आचेवर प्रथम भाजून घेऊया. प्रकारे जिरे, बडीशेप सगळे भाजून झाले तर एका बाउलमध्ये काढून घेऊया. जास्त भाजायची नाही, जास्त जर भाजली तर मोहरीची डाळ कडसर लागते. एकदम असे 1 सेकंद 2-3 सेकंदासाठीच ही मोहरीची डाळ अशी भाजून घ्यायची.
गॅस बंद केलेला आहे, तर त्यामध्ये आपण पुन्हा 1 चमचा मीठ टाकून घेत आहोत. मीठ पण थोडंसं भाजून घेऊया. आपल्या हाताला गरम लागेल इतपत भाजून घेऊया. प्रथम लिंबाच्या फोडींमध्ये 2 चमचा मीठ टाकलेलं होतं, त्यामध्येच टाकून घेऊया ही 1.5 चमचा लाल तिखट. या चमच्याच्या मापानुसार 1.5 चमचा लाल तिखट घेतलेलं आहे. गॅस बंद केलेला आहे. तयार केलेला मसाला आणि हिंग टाकून घेऊया. ही मोहरीची डाळ आहे, साधारण 4-4.5 चमचे मोहरीची डाळ आहे, एकदम बारीक आहे, त्याच्यामुळे बारीक करण्याची गरज नाहीये. हे तिखट आणि मीठ आणि ही वापरलेली आहे मी खडी साखर. आज मी खडी साखरेचा वापर करून हे लोणचं बनवत आहे. 1 वाटी बारीक करून घेतलेली खडी साखर आहे. आणि आता आपण हे सगळं साहित्य असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. यामध्ये अजिबात तेलाचा आपण वापर केलेला नाहीये. अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय छानपैकी. फोडी सुद्धा एकदम अशा मऊ झालेल्या आहेत छान. जर समजा तुम्हाला अजून तिखट हवा असेल तर तुम्ही थोडंसं अजून तिखट टाकू शकता. हे कमी तिखटाचंच लोणचं बनवलेलं आहे. यामध्ये मी साखर गुळाचा वापर न करता हे खडी साखरेचा वापर करून बनवलेलं लिंबाचं लोणचं, बिगर वाफेचं आणि बिगर तेलाचं खडी साखरेचं लोणचं खाण्यासाठी तयार. न वाफवता, तेल न वापरता बनवा खडी साखरेचा वापर करून लिंबाचे लोणचे. अशा प्रकारचे लोणचे तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.